पवनचे पप्पा अहो आज मी आंघोळच केली नाही.
काय गं अर्पिता? काय आंघोळ केली नाही, काय झालं?
पाणीच नव्हतं घरात.
अगं एवढा मोठा पाट वाहत होता की ग, एखाद्यानं तांब्यानं आंघोळ केली असती धरून.
तुम्ही का केली नाही मग?
अगं मी करून आलोय की.
ग बसा पारशांनो.
नाही काय तर बोलत जाऊ, मी खरंच आंघोळ केली.
मी बिन आंघोळीची राहिली अहो एकटीच.
तूच राहिली आजची लाग.
आता जाऊन आंघोळ करावं लागेल.
आता एवढ्या लवकर बघ अगं, आता शिक सूर्य मावळायला चाललाय आणि एवढ्या लवकर आंघोळ करते का अर्पिता तू?
हम्म. खडूस ना तुमच्यामुळे तर झालं. पाणी भरायला काय झालं? कुशाल झोपलो आणि लाईट गेल्यावर परत गेल्यावर मोटर चालू करायला.
तुला कोण नका म्हणलं?
एवढं तर घाम माणूस.
मला काय म्हणायचंय,
आता सगळ्याला पाणी दिलं मी काढून आणि मला पाणी कुठं आहे?
हां ते
परत आता जाऊन नदीचं पाणी आणलं मी आणि परत आंघोळ केली.
हां नदीचं पाणी म्हणजे आपल्या दारातल्या नदीचंच की.
हम्म हम्म
वा वा छान छान. आपल्या दारातल्या नदीतलं पाणी लय चांगलं आहे, कळालं का? गरम पाणी असतंय, गार नसतंय, कळालं का?
हम्म पाईप चालू होता तिथलं आणलं, पटदिशी आंघोळ केली आणि मग आली पळून इकडं.